विचारला
अजून एकदा.
आणि मित्र मी मित्रांनो
काय करतोय?
बसलोय, पान छानतोय असं.
काय करतोय? कसं? कसं?
ए थांब, पैसे देते.
काय देऊ?
पैसे.
काय?
पैसे.
फडशी?
पैसे.
काय खेळणार आहे तू?
बाटल्या पडली पाण्यात.
हम्म. मासे पकडणार आहे? पळाली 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 पळाली, जाच कसं पळाली. <laughs>
अच्छा.
हळू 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 हळू.
दस. Oh,
काय? म्हणजे? म्हणजे काय? काय काय?
We all touch.
Head, shoulder, knees and toes. <laughs> देवा देवा, head, shoulder, knees and toes असं असतं. काय म्हणत होता तू?
येणार
तीच म्हणत होता होय तू?
भुईचातात भुईचातात दलत आपल्या.
कसं? कुठं भुईचौक? हो.
पण बसलो तिथलं आहे का?
कुठं कुठं?
बाय.
बाहेर. हा, मस्ती करतो तू.
अजून नाही येत वाचा.
कसला मासा?
ओला मोठा आणखी.
ते एवढा मोठा मासा मी तुला सकाळी बनवून दिला होता आणि तू कुठं टाकला?
हाय ते.
कुठं?
माझ्यात आहे.
ह्याच्यात कुठं?
हाय ते बत वाटी.
हम्म, ही मासा ही होणार नाही ना, फाटणार नाही, तुटणार नाही, भिजणार नाही. कागदी मासा लगे फाटून जातो.
हातणार व्यापारात.
नाही फाटत.
नाही.
आणि तू शाळेत आज का रडत होता? का रडत होता?
असंच दिली.
आ, मम्मी गेली म्हणून?
हा.
तसलं रडायचं नाही. बाबा सोडायला येतात ना, मग मॅडमच्या हाताला धरून बसायचं, गाणी म्हणायची, भात खायचा आणि घरी यायचं. मम्मी कशाला पाहिजे असती?
खेळायला.
खेळायला कशाला?
बाई तू आणायची.
कशाला आणायची रे तुला रोज रोज बायको?
ताईची त्याची.
कशाला आणायची? खरं खरं सांग मला, बायको कशाला पाहिजे तुला?
अशीच.
असंच कशाला?
असंच.
असंच कशाला?
असंच.
असंच म्हणजे?
असं म्हणलं तुम्ही तिची शांती.
असं असंच म्हणजे तुला खेळायला, डुंगर धुवायला, हा? काकाला घेऊन फिर काकाला घेऊन फिरणार आहे का तुझ्या बायकोला?
आणि खेळायला.
हा, कसं आतापासून?
बाई चालवते बाई तुला चटार मारला.
तसं नाही करायचं.
बाई तो.
तुझ्या फ्रेंडचं नाव काय आहे रे? काय आहे फ्रेंडचं नाव? स्कूल मधल्या फ्रेंडचं नाव काय आहे?
दीदी.
दीदी. भार्गवी कुणाचं नाव आहे?
आयाना ते पुते.
भार्गवी कुणाचं आहे?
तिथली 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 तिची तिची.
आयांश सागर.
बचारे.
राहणार तालुका माळशिरस, जिल्हा.
ते पुते.
नीट म्हण. आता जेवलाय ना तू? नीट म्हण.
ते चार.
ही आगाव आहे.
आणि.
<laughs>